Audio Jungle.
हो देश मेरे, तेरी शान पे सदके.
आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित ढेपे पाटील, उपाध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँक, अमरावती.
मैं तेरा परिंदा है अर्ज़.
महाराष्ट्रात आज कोणताही जिल्हा, कोणताही तालुका बिना वरली मटका, जुगारचा राहिला नाही. त्यात कमालीची बाब म्हणजे एकेकाळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात याच प्रश्नावर सरकारविरुद्ध तारांकित प्रश्न म्हणून उपस्थित केला होता. त्यावेळेस ते म्हणाले होते, अवैध धंद्याचे हप्ते चालू आहे. आता मात्र ते कुंभकर्णी झोपेत गेल्याचे दिसून येत आहे. अमरावती जिल्ह्यातील गांजाचा हब बनत असलेला तालुका नांदगाव खंडेश्वर शहरात तर अलगच चर्चा चालू आहे. इथे गांजा तस्करी भर दिवसा होतात अशी येथील जनता चौका चौकात म्हणतानी दिसतात. काही त्रस्त झालेले नागरिक यांचे हप्ते चालू आहे असे देखील म्हणतात. इथे नामांकित शाळा व विद्यालय यांच्या 50 फूट अंतरावर वरली मटक्याचा भर दिवसा खेळ चालू असतो. त्यामुळे हे खेळ हप्ते घेऊनच चालू आहे असे येथील नागरिक नेहमी चर्चा करत असतात. या भयानक मोठ्या प्रश्नावर गृहमंत्र्यांनी कारवाई न केल्यास येथील पालकवर्ग व विद्यार्थी वर्ग आंदोलन करू अशी चर्चा चालू आहे. संपादक सुनील भाऊ तायडे, स्वराज्य टीव्ही न्यूज.
हो देश मेरे, तेरी शान पे सदके.
आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित ढेपे पाटील, उपाध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँक, अमरावती.
मैं तेरा परिंदा है अर्ज़.
Audio Jungle.